श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर आज आपण trending sleeve design cutting आणि स्टिचिंग पाहणार आहोत. तर खूप छान अशी डिझाईन आहे आणि ही साडी तर कोणाला माहीत नाही असं नाही, कारण हजारमधल्या 99% बायकांच्याकडे ही साडी आहे. त्यामुळे ह्या साडीवरचं ब्लाऊजला कशा कशा डिझाईन छान दिसतील हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बॅकची देखील डिझाईन आणि स्लीवची देखील डिझाईन. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया बाही डिझाईन. इथं बघा आपण पफ बाही कट करणार आहोत. तर आता हे ट्रेंडिंग साडीवरील ब्लाऊज आहे आणि ह्याला लेस वगैरे काही नाही, पण क्लायंटने जशी सांगितले तशी बाही आपल्याला बनवायची आहे. तर मी कशा पद्धतीने कटिंग करणार आहे पहा. तर ही असं डबल घडी करून घेतलेली आहे. तर इथे खालच्या साईडला मी 2 इंचाची पट्टी करणार आहे, त्यासाठी 3 इंच पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. 3 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे. ही 3 इंचाची पट्टी आपण पहिल्यांदा काढून घेणार आहोत. ही झाली दोन्ही बाहीसाठी ही 3 इंचाची पट्टी. यामध्ये दोन्ही साईडच्या स्लीव्ज होतात. तर ही साईडला ठेवून देते. तर आता यामध्ये काढायचं आहे आपल्याला स्लीव्ज. तर बघा, तर यामध्ये मी अशी आणखीन एक घडी टाकते, कारण आपल्याला दोन्ही स्लीव्ज यामध्येच बनवायचे आहेत. तर अशी बाही असेल त्यावेळी कसं आहे, कपडा एक्स्ट्रा घ्यावा लागतो किंवा मग जोड द्यावा लागतो. तर इथे आता जोड द्यावा लागणार आहे. तर इथे बघा, बाही उंची मला करायची आहे 9.5 इंच. त्यामधलं ही 2 इंचाची पट्टी आपण खाली लावणार आहे, ती वजा करायची आहे. तर 2 इंचाचा खालच्या साईडला सोडून देते आणि पूर्ण बाहीची उंची आहे 9.5 इंच. तर 9.5 इंचावर असा पॉईंट देऊया. तर हे 2 इंच खालच्या साईडला सोडलेलं आहे, कारण तिथं आपण ही पट्टी लावणार आहे. आणि यामध्ये आपल्याला जो आपल्या प्लेट्स पाडायच्या असतात त्यासाठी एक्स्ट्रा 2.5 इंच मी घेणार आहे. हे आखून घेऊया. आणि इथून आपल्याला बाहीचं मार्किंग करायचं आहे. तर हे आपल्या चुण्यामध्ये जाणार आहे. तर जिथे उंचीची लाईन आलेली आहे त्याच्यावरती 2.5 इंचावर आणखीन एक लाईन आखली, म्हणजे एकूण 2 लाईनी आहेत. तर जी खालची लाईन आहे बरोबर उंचीची, तिथून आपण बाहीचं मार्किंग करणार आहोत आणि जी वरची लाईन आहे ते आपलं प्लेटसाठी लागणार आहे. तर तुम्हाला इथं दिसत नाही आखलेलं ह्या ब्लाऊजवरती, म्हणून मी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. तर बाही रुंदी आपली 7.5 इंच आहे, तर 7.5 इंचावर एक असा पॉईंट देऊया. आणि तिथून पुढे आपल्याला 1.5 इंच हे मार्किंगसाठी घ्यायचं असतं. आणि यामध्ये मी पुढे 5 ते 6 इंच प्लेटसाठी एक्स्ट्रा घेणार आहे. तर मी इथे 5 इंच घेणार आहे. तर इथं आपला कपडा कमी आहे 5 इंचाला, इथं फक्त 3 इंचच आहे. तर 2 इंच इथं मी हा जो कपडा निघतो त्याचा जोड देणार आहे, कारण प्लेटसाठी आपल्याला कपडा कमी पडू नये म्हणून. तर इथून बघा आपली मुंडाकुली घ्यायची आहे. तर मुंडाकुली मी 3.5 इंच घेतलेली आहे.
आणि दंडघेर हा 5.5 इंच आहे. तर 5.5 इंचावर पॉईंट दिला आणि इथे देखील खालच्या प्लेटसाठी आपल्याला जितकं इथं घेणार आहे तितकंच घ्यायचं. इथं मी 5 इंच घेणार आहे. तर हे असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घ्या. तर कटिंग करताना बघा, जो मुंडाकुलीचा पॉईंट आहे तिथून जे आपण प्लेटसाठी वरती 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्या पॉईंटपर्यंत असा बाहीचा आकार न्यायचा आहे. जिथं आपली बाहीची उंची आली तिथपर्यंत नाही, तर वरच्या लाईनीपर्यंत जिथे आपण प्लेटसाठी एक्स्ट्रा 2.5 इंच घेत तिथपर्यंत नेऊन बाहीचा आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता मी कटिंग करून घेते. आणि इथे आपल्याला सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. कट मारायला विसरायचं नाही अजिबात, कोणत्याही प्रकारची बाही असू दे. आता बाही आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि बाही ओपन केल्यानंतर कोणत्याही एक साईडला तुम्ही बाहीचा पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार काढू शकता. तर मी ह्या साईडला इथून अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि इथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, कारण आपल्या जेव्हा प्लेट्स असतील तेव्हा आपल्याला ओळखणं गरजेचं आहे की कोणत्या साईडला आपण पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार केला. तिथे मध्ये प्लेट्स काढून घ्यायच्या. तर आता बघा ही बाही कशा पद्धतीने मी बनवणार आहे हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याला लागणार आहे अस्तर, इथे वरती नाही तर इथे लागणार आहे. तर मी अस्तरची देखील 3 इंचाची पट्टी काढून घेते.
तर जी अस्तरची पट्टी आहे 3 इंचाची ती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती बघा जी आपली साडीतल्या ब्लाऊज पिसाची पट्टी आहे ती देखील ठेवून घ्यायची आहे आणि एका साईडला पाव इंचावर शिलाई टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर ही पट्टी अशी उघडून घ्यायची आहे आणि मधोमध बघा दाब टीप मारून घ्यायची आहे.
ह्या अशा पद्धतीच्या पट्ट्या बनवून ठेवून द्यायचं आहे. बघा बाही बनवते मी.
तर स्लीव्जला सेंटरपासून घडी टाकून घ्यायची आहे आणि जितकं आपण प्लेटसाठी एक्स्ट्रा सोडलेला आहे तितक्या पॉईंटवरती एक मार्किंग करून कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स पाडणं सोपं जाईल. तर दोन्ही कट्सच्या मध्ये आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, ही जी आपण पट्टी 3 इंचाची बनवून ठेवली होती ती घ्यायची आहे. तर ही पट्टी अगदी दंडघेराच्या मापाचीच आहे. तर दंडघेर आपला 5 इंच आहे आणि त्यामध्ये मार्जिनचा 2 इंच म्हणजे एकूण 7 इंचाची ही डबल अशी पट्टी आहे, म्हणजे डबल घडीवरती 7 इंच येईल अशा पद्धतीची ही पट्टी आहे. म्हणजे एकूण अखंड पट्टी ही 14 इंचाची आहे. तर ही पट्टी अगदी बाहीच्या कडेपासून अशी ठेवायची आहे आणि जिथे आपला कट्स येतो, जो प्लेट्ससाठी कट मारलेला आहे तिथपर्यंत अशी सरळ टीप घ्यायची आहे.
अगदी प्लेट्स वगैरे काही पाडायच्या नाहीत. आणि जिथे कट्स येतो तिथून पुढे बघा असं एक एक प्लेट्स फक्त बाहीला पाडून घ्यायचे आहेत, वरच्या पट्टीला नाही. तर वरची पट्टी सरळच ठेवायची आहे. कटपासून आतल्या साईडला म्हणजे दोन्ही साईडच्या कट्सच्या मध्ये प्लेट्स येणार आहेत. तर इथे बघा मी प्लेट्स कशा पाडून घेते. तर ही जी पट्टी आहे ती उचलून घ्यायची आहे आणि नंतर फक्त बाहीला अशा अर्धा अर्धा इंचावरती प्लेट्स पाडायची आहे. तर एक प्लेट्स पाडून घ्यायची, त्याच्यावर परत ती जी पट्टी आहे ती त्याच्यावरती झाकून घ्यायची आहे आणि मग टीप मारायचं आहे. असं करत आपल्याला दुसरा कट्स येऊपर्यंत प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. आणि कट्सपर्यंत टीप आल्यानंतर तिथून पुढे परत सरळ टीप घ्यायची आहे, तिथून पुढे प्लेट्स पाडायचे नाहीत कटनंतर. तर बघा आता ही पट्टी उघडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आणखीन एक डाब टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर आपली बाही उलटी करून घ्यायची आहे. आणि बघा जो अस्तरचा भाग आहे खालच्या साईडला तो अर्धा इंच असा दुमडायचा आहे. तुम्ही हवे असेल तर त्याच्यावरती शिलाई टीप मारून घेऊ शकता किंवा अर्धा इंचावरती असं नख मारून घेऊ शकता. तर मी असं नख मारून घेतलेलं आहे. आणि ही पट्टी पलटून जिथे आपल्या स्लीव्हचं आणि जी साडीतली पट्टी आहे त्याची शिलाई आलेली आहे त्याच्यावरती ही अस्तरची पट्टी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आणखीन एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीची बाही तयार झालेली आहे. आता वरच्या साईडला देखील प्लेट्स पाडायचे आहेत आणि खालच्या साईडला मी पट्टीवरती त्या लेससुद्धा लावून घेणार आहे. तर जिथे आपण बाहीच्या सेंटरचा कट दिलेला आहे त्या कटपासून ह्या साईडला 2.5 इंच आणि त्याच्या दुसऱ्या साईडला 2.5 इंचावर पुन्हा कट्स मारून घ्यायचे आहेत. म्हणजे एकूण आपण प्लेटसाठी 5 इंच सोडलं होतं, तर दोन्ही साईडला अडीच अडीच असं 5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्याच्या मधोमध हे पहा अशा अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला देखील बाहीला प्लेट्स पाडून तयार आहेत. तर बाही आता छान तर दिसतच आहे, तर त्याला आणखीन थोडं छान करूया. तर खालच्या साईडला बघा जी आपण 2 इंचाची पट्टी केली होती त्याच्यावरती मी अशी लेस लावून घेणार आहे. तर खालच्या साईडला एक लेस लावणार आहे आणि स्लीवच्या आणि त्या पट्टीच्या मधोमध आणखीन एक लेस लावून घेणार आहे.
आणि क्लायंटला देखील इतकी आवडली काय सांगायलाच नको.
म्हणजे दोन लेस एका क्लायंटचं आणखी लेस आहे तरी देखील त्यांना ती लेस पाठीत लावून बाहीला अशीच लेस लावून हवी आहे.
4 एका क्लायंटचं पाहून आणखी लेस आहे.
तर खूपच छान दिसत होती ही लेस. तुम्हाला देखील आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही देखील तुमच्या क्लायंट्सला ही पद्धत दाखवा, खूप आवडेल त्यांना. पाहू शकता किती छान बाही दिसते. तर मी थोडंसं माझ्या हातामध्ये चढवून दाखवलेले आहे, कारण हे छोट्या मापाचं ब्लाऊज आहे, तर मला काय ते पूर्ण बसलं नव्हतं, पण छान दिसत होतं बाही. तर तुम्हाला तर हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.